महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्य शासनाची महत्त्वाकांक्षी योजना असून या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी आहे खारेगाव विभागामध्ये शिवसेना उपनेते दशरथादा पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये कळवा मुंब्रा विधानसभा महिला सहसंघटन संरचना राकेश पाटील यांच्या हस्ते मुख्यमंत्री माजी लाटकी बहीण योजनेचे फॉर्म वाटप करण्यात आले या प्रसंगी निर्मला सत्यवंत पाटील भाविका भगत शीतल जाधव पूनम बुबेरा संध्या केशव भगत उपस्थित होत्या प्रसंगी रचना पाटील म्हणाल्या की मुख्यमंत्री माझी लाटकी बहीण योजना ही वंचित विधवा परित्यका आर्थिक दुर्बल महिलांसाठी महत्त्वाची योजना आहे महिलांना आर्थिक सहाय्य व्हावे कारण महिला कुटुंबातील एक महत्त्वाचा भाग त्यांच्याकडे काहीतरी उपलब्ध व्हावे व कुटुंबासाठी आर्थिक मदत मिळावी त्यासाठी मुख्यमंत्र्यांनी जो निर्णय घेतला आहे त्याचे आम्ही स्वागत करतो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मान्य श्री एकनाथजी साहेब यांनी महिलांसाठी अनेक योजना उपलब्ध करून दिल्या आहेत तसेच आता माझी लाडकी बहीण योजना देखील आता अंमलात आणण्यात आली आहे एक तारखेपासून या योजनेचा सर्वत्र लाभ घेण्यास सुरुवात झालेली आहे आपण खारेगावमध्ये आपल्या ऑफिसमध्ये म्हणजे दशरथदादा पाटील हे शिवसेनेचे उपनेते यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये आज आपण महिलांसाठी या फॉर्म उपलब्ध करून दिलेले आहेत महिलांनी भरपूर संख्येने इथे येऊन आपल्याकडनं फॉर्म घेऊन गेलेले आहेत महिलांना आर्थिक आप सहाय्य व्हावे तसेच त्यांच्या पोर्शन मध्ये परत त्यांना कुटुंबातील एक महत्वाचा भाग असून त्यांच्याकडे काहीतरी उपलब्धता यावी आणि आर्थिक सहाय्य व्हावे या दृष्टीने मुख्यमंत्री साहेबांनी हा जो निर्णय घेतला आहे या निर्णयाला खरंच आम्ही त्यांच्या निर्णयाचं स्वागत करत आहोत आज येथे खरेगावमध्ये जे आपण इथे स ऑफिसमध्ये जेव्हा महिलांना हे सर्व फॉर्म दिले त्यांचा उत्साह अगदी वाखडण्याजोगा होता आनंदाने त्यांनी सर्व आपले डॉक्युमेंट्स देखील इथे आणलेले पण आज फक्त आपण फॉर्मचे वाटप केलेले